नमस्कार, मी शिवश्री अनिल पाटील खरं खोटं या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. सध्या भारतभर chhaava चित्रपट प्रदर्शित झालेला आहे. हा chhaava चित्रपट बघण्यासाठी प्रेक्षकांची गर्दी चित्रपटगृहांमध्ये उसळलेली आहे. चित्रपटाच्या निमित्तानं chatrapati संभाजी महाराजांनी स्वराज्य रक्षणासाठी दिलेल्या बलिदानाची तोंड ओळख का असेना ही आपल्याला नवीन पिढीला करून देता येते, ही खरं म्हणजे समाधानाची गोष्ट आहे. पण चित्रपटाच्या निमित्तानंच अनेक वाद आता महाराष्ट्रामध्ये सुरू झालेले आहेत. या चित्रपटाच्या निमित्तानं संभाजी महाराजांना पकडून देण्यामध्ये कोण कोण सामील होते, कोण लोक षडयंत्र करत होती आणि नेमकं कोणाकोणाचा सहभाग होता याबद्दल आता वादाला सुरुवात झालेली आहे. आणि या सगळ्या चित्रपटाच्या माध्यमातून संभाजी महाराजांच्या आयुष्यातील प्रत्येक प्रसंगांची नव्याने मांडणी व्हावी अशी देखील एक चर्चा महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. या सगळ्या चर्चांना समजून घेण्यासाठी आणि या वादाचं मूळ कारण समजून घेण्यासाठी वेगवेगळ्या वृत्तवाहिन्या आता कार्यक्रम आयोजित करतायत. या कार्यक्रमांमध्ये आपली मतं मांडण्यासाठी इतिहासामध्ये काम करणारे इतिहास संशोधक असतील, लेखक किंवा विचारवंत असतील यांना आमंत्रित केलं जात आहे. आणि या सगळ्या चर्चांमध्ये प्रामुख्याने महाराष्ट्रातील काही विचारवंत भूमिका मांडतायत, ज्यामध्ये सुप्रसिद्ध इतिहास संशोधक, एकूणच मराठेशाहीच्या इतिहासाची पुनर्मांडणी करणारे इंद्रजीत सावंत सर देखील आहेत. इंद्रजीत सावंत सर मांडत असलेल्या या सगळ्या मुद्द्यांचा राग येऊन कालच नागपूरमधल्या prashant koratkar नावाच्या एका व्यक्तीने त्यांना जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे.
तुझ्या घरात येऊन मारील मादर तुझा, तू जास्त करू नको.
ये ये.
या सगळ्या संभाषणाचं ऑडिओ रेकॉर्डिंग इंद्रजीत सावंत सरांनी सोशल मीडियाला कालच टाकलेलं आहे. prashant koratkar नावाचा व्यक्ती इंद्रजीत सावंतांना धमकी देत असताना सांगतोय की बाबा रे, या राज्यामध्ये ब्राह्मण मुख्यमंत्र्याच्या शासनामध्ये तू राहतोय हे विसरू नकोस, जर जास्त बोलशील तर तुला आम्ही जीवे मारू, असं हा व्यक्ती बोलताना आपल्याला दिसतोय. इंद्रजीत सावंतांची मतं मान्य नसतील किंवा इंद्रजीत सावंत जी मतं मांडतायत त्याच्यामुळे राग येत असेल म्हणून इंद्रजीत सावंतांवरचा राग आपण समजू शकतो, या व्यक्तीचा उद्वेग सुद्धा आपण समजू शकतो. पण जर ऑडिओ रेकॉर्डिंग नीट ऐकली तर आपल्याला लक्षात येतं की ही व्यक्ती इंद्रजीत सावंतांनाच फक्त धमकी देत नाही, तर chatrapati shivaji महाराज, संभाजी महाराज यांच्याबद्दल सुद्धा अतिशय विषारी गरळ ओकते.
लक्षात घ्या, नाही तुमचा chatrapati कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं.
हो का?
महापुरुषांबद्दल अशा पद्धतीने विषारी विचार करण्याची, विखारी बोलण्याची मानसिकता नेमकी या व्यक्तीच्या डोक्यात कुठून आली हे समजून घेणं आणि हे लक्षात घेणं या निमित्तानं महत्वाचं आहे. हा prashant koratkar कोण आहे, तो कोणाशी संबंधित आहे या वादात पडायचं नाही.
पण एखादी व्यक्ती chatrapati shivaji महाराजांना पळपुटा म्हणते, एखादी व्यक्ती संभाजी महाराजांना अय्याश म्हणते आणि ती उघड उघड कॉल करून बोलते, याचा अर्थ या व्यक्तीच्या मनात संभाजी महाराज आणि shivaji महाराजांबद्दल प्रचंड द्वेष आहे हे तरी आपल्याला क्लिअर होतं. पण या द्वेषाची पेरणी नेमकी कोण करतं, ही द्वेषाची चर्चा आणि कुजबूज ही नेमकी कोणत्या लोकांमध्ये होते आणि कोणती लोक chatrapati संभाजी महाराज असतील किंवा एकूणच आपले महापुरुष असतील यांच्याबद्दल असं खालच्या पातळीवर चर्चा कधी करतात, यांची कुजबूज नेमकी कुठे चालते आणि ही कुजबूज करणारी लोक कोण आहेत याचा शोध घेणं या निमित्तानं आपल्याला महत्वाचं ठरणार आहे. यांचा मेंदू नेमका कोणत्या विचारांनी प्रेरित आहे आणि यांच्या मेंदूची मशागत कोणती लोक करत असतात हे आपल्याला या धमकी वजा केलेल्या कॉल रेकॉर्डिंगच्या निमित्तानं समजून घेता येईल. इंद्रजीत सावंतांना धमकी देणं किंवा विचारवंतांना धमकी येणं हे या महाराष्ट्राला नवीन नाही. या महाराष्ट्रामध्ये सुधारणावादी विचार मांडणाऱ्यांचे खून अनेक लोकांनी पाडलेले आहेत. पण या निमित्तानं एक आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की ज्या ज्या व्यक्तीला chatrapati संभाजी महाराजांचा चित्रपट पाहत असताना, त्या चित्रपटाचा शेवट पाहत असताना संभाजी महाराजांचा मृत्यू पाहताना अश्रू आलेले असतील, त्या त्या व्यक्तीने या कोरटकर नावाच्या व्यक्तीला नव्हे तर या प्रवृत्तीला आणि कोरटकर सारख्या व्यक्तीला विचार देणाऱ्या या सगळ्या मानसिकतेच्या लोकांना आपण शोधून काढलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. ही सगळी लोक तुमच्या आमच्यामध्येच कुठेतरी आहेत, यांची मानसिकता वेळोवेळी उफाळून येत असते. मागे एकदा राहुल सोलापूरकर बोलला, अनेक लोक आपण बोलताना बघतो आणि आपण शंभूप्रेमी शिवप्रेमी म्हणून विसरतो. तुम्हाला आठवत असेल नगरचा श्रीपाद छिंदम असाच एका कर्मचाऱ्याशी कॉलवर बोलताना देखील shivaji महाराजांबद्दल त्याने अर्वाच्य भाषेत तो बोलला होता. ती व्यक्ती आजही नगरमध्ये नगरसेवक आहे. अशा किती व्यक्तींना तुम्ही लक्षात ठेवणार आहात आणि या लोकांना तुम्ही सामाजिक जीवनामध्ये, राजकीय जीवनामध्ये पुन्हा स्थान देणार आहात का, हा या निमित्तानं प्रश्न आहे. chatrapati संभाजी महाराजांची मृत्यू बघताना रडू येणाऱ्या लोकांना जर या कोरटकरच्या बोलण्याने चीड येत नसेल तर मला वाटतं तुमची मनं मेलेली आहेत. फक्त चित्रपटामधलं प्रसंग पाहून जर तुम्हाला रडू येत असेल तर तुमचं शंभू प्रेम किंवा तुमचं shivaji महाराजांच्या इतिहासावर असलेलं प्रेम भावनिक आहे हे या निमित्तानं आपण समजून घेतलं पाहिजे. अशा प्रवृत्तीच्या लोकांना जर तुम्हाला ओळखता आलं नाही, ज्या पद्धतीने संभाजी महाराजांचा घात झाला, ज्या पद्धतीने संभाजी महाराजांवर मागच्या काळामध्ये बखरकारांनी, इतिहासकारांनी त्यांना रगेल आणि रंगेल रंगवला तरी आम्हाला चीड आली नाही. आणि chhava चित्रपटाचं गुणगान केलेल्या लोकांना जर सोशल मीडियाला व्यक्त होत येता नसेल तर मला वाटतं इतिहासाच्या दृष्टीने ही धोक्याची घंटा आहे की आम्हाला नेमक्या वेळेला राग येत नाही. आम्हाला जेव्हा जेव्हा मुसलमानांचा प्रश्न येईल त्याच वेळेला राग येणार आहे का? संभाजी महाराजांच्या समोर औरंगजेब असेल त्याच वेळेला आम्हाला चीड येणार आहे का? हा प्रश्न आता या निमित्तानं आम्हाला लक्षात घेतला पाहिजे. हिंदू मुस्लिम दंगे भडकवत असताना छोट्या छोट्या कारणावरून तुम्हाला राग येतो. मागे एकदा अभिव्यक्तीच्या रवींद्र पोखरकर यांनी कीर्तन आणि वारकरी संप्रदायाच्या या सगळ्या चांगल्या परंपरेमध्ये काही बाजारू लोकांचा शिरकाव झालेला आहे आणि यांना आपण वेळीच रोखलं पाहिजे असं बोलले. त्यावेळी ज्यांच्या भावना दुखावल्या त्यांच्या भावना या निमित्तानं दुखावल्या नाहीत का? धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज सांगणाऱ्या लोकांच्या भावना आता या निमित्तानं का दुखावत नाहीत हे देखील आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. छत्रपती संभाजी महाराज असतील किंवा छत्रपती शिवाजी महाराज असतील यांच्या इतिहासाचं विकृतीकरण होत असताना जी जी लोक शिवाजी महाराजांना एका चौकटीत बांधण्याचं काम करतात, संभाजी महाराजांना एका चौकटीत बांधण्याचं काम करतात, त्यांना चीड येत नसेल तर मला वाटतं तुमचं प्रेम हे बेगडी प्रेम आहे. महाराष्ट्राच्या सर्वसामान्य शंभू प्रेमींनी, शिवप्रेमींनी समजून घेतलं पाहिजे ही व्यक्ती नेमकी कोण होती, हिचा नंबर कोणता होता आणि हा व्यक्ती कोणत्या लोकेशन वरून बोलत होता हे अठ्ठेचाळीस तासामध्ये सुद्धा सरकार जाहीर करत नाही. याचा अर्थ या महाराष्ट्राची सायबर यंत्रणा किती कमकुवत आहे हा देखील प्रश्न या निमित्तानं आहे. इंद्रजीत सावंत सर हे खमके आहेत, पुरोगामी विचार मांडणारे आहेत आणि ते कुणाच्याही बापाला घाबरणारे नाहीत. पण या निमित्तानं शिवाजी महाराज, संभाजी महाराजांच्या संदर्भामध्ये असलेली विषारी विषवल्ली आणि त्यांच्या संदर्भामध्ये असलेला विषारी राग हा नेमका कोणत्या कारणांमुळे तयार झालेला आहे, ही लोक ही वारंवार असं का बोलत असतात हे जर आम्ही आपण समजून घेतलं तर या सगळ्या चर्चांना अर्थ असेल. ही चर्चा सातत्याने महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक वर्षापासून नव्हे तर अनेक पिढ्यांपासून घडवली जाते. तुम्हाला आणि आम्हाला योग्य वेळेला चीड येत नाही हा आमचा दोष आहे. सगळ्या लोकांनी इतिहास म्हणून व्यक्त व्हावं. संभाजी महाराजांना अय्याश म्हणणाऱ्या आणि शिवाजी महाराजांना पळकुटा म्हणणाऱ्या या व्यक्तीला टार्गेट न करता याच्या मागे असलेल्या मेंदूला, याच्या विचारसरणीला टार्गेट करावं, तरच आपल्याला इतिहासाच्या संदर्भामध्ये गुणगान गाण्याचा आणि शिवाजी महाराजांना वंदन करण्याचा नैतिक अधिकार असेल असं मला वाटतं.